नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गावागावात सिसिटीव्ही लावण्याची लोकचळवळ उभारू. इस्लामपूर पोलीस निरीक्षक. इस्लामपूर येथील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांच्याबरोबर केंद्रीय पत्रकार संघाची अनौपचारिक बैठक पार पडली. यावेळी बोलताना सूर्यवंशी म्हणाले की, पत्रकार हा समाजाचा तिसरा डोळा असतो. अगदी त्याचप्रमाणे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. नक्कीच पत्रकार आणि पोलीस प्रशासन यांनी एकत्रपणे काम केल्यानंतर समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची योग्य अंमलबजावणी होत असते. राष्ट्रीय अध्यक्ष संदीप कसालकर यांच्या मार्गदर्शनात देशभर केंद्रीय पत्रकार संघाचे काम योग्य रीतीने चालू आहे. यावेळी प्रेस आर्मी लिहिलेल्या गाडी चेक करणे, पत्रकारांना पोलीस स्टेशनमध्ये सन्मानाची वागणूक मिळणे, पत्रकारांवरती हल्ले झाले तर पत्रकार संरक्षण हक्काअंतर्गत गुन्हे दाखल होणे याबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली. यावेळी प्रदीप सूर्यवंशी यांनी पत्रकारांच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती व्हावी आणि त्याचमुळे सर्व गावांमध्ये ग्रामपंचायती व लोकांच्या सहभागातून सीसीटीव्ही बसवण्याची मोहीम यशस्वी करण्यासाठी सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. यावेळी केंद्रीय पत्रकार संघाचे राज्य प्रवक्ते चंद्रशेखर क्षीरसागर, सांगली जिल्हा अध्यक्ष रवींद्र लोंढे, वाळवा तालुका अध्यक्ष विजय लोहार, जिल्हा उपाध्यक्ष अमोल कुंभार, पत्रकार अमोल जाधव, पत्रकार उमेश जाधव, पत्रकार दत्तात्रय फसाले आणि इतर पत्रकार उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांचा केंद्रीय पत्रकार संघाच्या वतीनं पुस्तक व बुके देऊन सत्कार करण्यात आला.